कोविड काळात काम केलेल्या नर्सिंग स्टाफला पालिका अथवा जिल्हा परिषदेनं सेवेत सहभागी करून घ्यावं, अशी मागणी परिचारिका कर्मचारी सेवाभावी संस्थेनं केली आहे.
परिचारिका कर्मचारी सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय इथं निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये ज्यांनी कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये कोविड सेंटरला ड्युटी केली अशा नर्सिंग स्टाफला जिल्हा परिषदेच्या किंवा महानगरपालिकेच्या ज्या जागा निघतील त्या प्रत्येक वेळेस साठ टक्के जागा ही कोविड सेंटरमधील स्टाफकरता भरण्यात यावी आणि त्यांच्यासाठी या जागा राखीव असल्या पाहिजेत. कोविड सेंटरमध्ये काम करणाऱ्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी कोविड सेंटरमध्ये ड्युटी करण्याचं धाडस केलंय, त्यामुळे त्यांचा कुठेतरी विचार करण्यात यावा. या जॉबमध्ये त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावं, अशा लोकांना बेकार भत्ता तरी देण्यात यावा, अशी शासन दरबारी परिचारिका कर्मचारी सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा Sushila Gaikwad यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
जो महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये कोविड स्टाफवर जो अन्याय झालेला आहे, अन्याय असा म्हणण्यात येईल की जे कोविड स्टाफला ड्युटी करत होते त्यांनी चांगल्या ठिकाणचा जॉब सोडून कोविड सेंटर जॉईन केलं का तर त्यांच्या हातून एक आरोग्यसेवा घडेल, मानवसेवा घडेल या हेतूने त्यांनी कोविड सेंटर जॉईन केलं. तर आता त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलं होतं, कॉन्ट्रॅक्ट बेस बंद होऊन त्यांना काढण्यात आलेला आहे. तर हा त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, कारण त्यांना आता कामासाठी भटकंतीची वेळ आलेली आहे. तर ही भेट भटकंतीची वेळ त्यांच्यावरती सारावी आणि जो काही आरोग्य आरोग्य ह्याच्यामध्ये
सेवेमध्ये.
कर्मचाऱ्यांसाठी जागा निघतील तर ती जागा लवकरात लवकर भरण्यात यावी आणि कोविड सेंटरमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना प्राधान्य देण्यात यावं अशी आमची मागणी.
यावेळी प्रीती नडगम, शीतल नडगम, पूनम जाधव, अनिता कोळी, कविता राठोड, शिवलीला गुंजोटी आदी परिचारिका उपस्थित होत्या.